हा एक इंडेक्स आलेला आहे जो आपल्याला काय करायचा आहे, अपडेट करून घ्यायचा आहे. बेसिक लेक्चरमध्ये आपण एकूण किती इंडेक्स शिकलो होतो? किती? 14, बरोबर. याच्या समोरल्या 15 नंबर आणि याला अपडेट करून घ्या, 14 इंडेक्स. ओके, आपण बेसिक इकॉनॉमीच्या सेशनमध्ये शिकलेलो आहे. आणि हा किती नंबरचा? 15वा नंबरचा. कळलं? शेवटी लिहिलं चालते, कुठे लिहिलं चालते, काय प्रॉब्लेम नाही. Financial inclusion index, okay, FI index म्हणतात. आणि याच्या सोबत आपण इथं बघू प्रधानमंत्री Jan Dhan योजना आकडेवारी. का बरं? ऐक ना भाऊ, मागच्या वर्षी प्रधानमंत्री जनधन योजनेला किती वर्ष पूर्ण झाली? 10 वर्ष. आणि that is a greatest achievement of government of India. म्हणजे शब्द असा वापरतो मी, that is a most successful scheme of government of India. Government of इंडियाची ही सर्वात काय यशस्वी योजना आहे प्रधानमंत्री Jan Dhan योजना. तर याचं पण आपण आकडेवारी बघू आणि इंडेक्स पण बघू. म्हणजे एका लेक्चरमध्ये दोन टॉपिक काय होईल आपले कव्हर होतील. चला सुरू करू. पहिल्यांदा याचं ओके बेसिक काय, RBI financial inclusion index, okay, show all round growth. म्हणजे भारताची परिस्थिती काय झाली? सुधारली आहे. काय सुधारली सांगतो, तर 67 पॉईंटवर गेलेला आहे 2025 मध्ये, जो मागच्या वर्षी ओके होता किती पॉईंटवर? 60 पॉईंटवर. मग काय आहे 60 पॉईंट, 67 काय आहे सगळं आपण बघू. पहिल्यांदा बेसिक. आता बघा बेसिक मध्ये बघा 2021 पासनं हा इंडेक्स प्रसिद्ध होतो. पण पहिल्यांदा पहिले बेसिक कन्सेप्ट समजू ना. नाव काय भाऊचं? वित्तीय समावेशन निर्देशांक. इंग्लिशमध्ये याला काय म्हणतात? फायनान्शियल इन्क्लुजन, बरोबर. फायनान्शियल इन्क्लुजनचा अर्थ होतो की सर्वसामान्यांपर्यंत बँकिंगच्या सुविधा पोहोचवणे. आणि हा राज्यसेवेच्या पूर्वच्या सिलेबसमध्ये येतो आणि कंबाईनच्या मुख्यच्या विकासाच्या सिलेबसमध्ये येतो, कारण दोन्ही जागी येतो. वित्तीय समावेशनाचा अर्थ होतो सर्वसामान्यांपर्यंत बँकिंगच्या काय पोहोचवणे, सुविधा पोहोचवणे, त्याला म्हणतात वित्तीय समावेशन. त्या संदर्भात RBI ने 2021 पासनं एक निर्देशांक प्रसिद्ध करायला सुरुवात केली, त्याला म्हणतात वित्तीय समावेशन निर्देशांक. जो एकूण किती स्तंभावर आधारित आहे? 3, म्हणजे 3 आयाम आहे याचे. किती? 3 आयाम आणि 97 याचे निर्देशक आहे. किती? 97 घटकावर हा निघतो. पण मेन काय लक्षात ठेवायचं? 3. पहिला आहे ॲसेस, म्हणजे सर्वसामान्यांपर्यंत तुम्ही सेवा कशी पोहोचवता, त्याला वेटेज 35% आहे. ही पीपीटी मी टाकतो, तुम्हाला पण टाकतो आणि टेलिग्रामवर पण खाली पिन करतो.
युजेस म्हणजे त्याचा वापर कसा करते सर्वसामान्य, त्याला 45% व्हॅल्यू आहे. आणि क्वालिटी म्हणजे गुणवत्ता, ओके, किती? 20% महत्व आहे. नंबर 1 काय? ॲसेस, नंबर 2 युजेस आणि नंबर 3 काय? क्वालिटी. या तीन वर हा निर्देशांक काय होतो? प्रसिद्ध. हा निर्देशांक 0 ते 100, जे तुम्हाला मी बेसिक सांगितलं होतं की निर्देशांक वाचताना काय काय करायचं, तसं शिकवत चाललो, यामध्ये मोजला जातो. 100चा अर्थ होतो यस, अचिव्हमेंट, आणि 0चा अर्थ होतो नो. समजलं काय होतो? नो. मग 2024 मध्ये भारत कितव्या क्रमांकावर होता? कितीवर होता? क्रमांक नाही, स्कोर किती होता? 60. आता किती झाला? 67. म्हणजे परिस्थिती सुधारली का? यस, परिस्थिती काय झाली? सुधारलेली आहे. आणि पॉईंट टू बी नोटेड, आजपर्यंत यावर प्रश्न नाही आला या इंडेक्सवर. त्यामुळे जे आला नाही ते तुम्हाला पास करणारे घटक आहे आणि जे आले ते पास पर्यंत पोहोचवणारे घटक आहे. चला कळलं? एकूण किती घटक आहे याच्यामध्ये? 3 घटक. चला अजून काय राहिलं का मला बघू द्या. चलो बेसिक. हा एक प्रश्न आला होता UPSCचा, प्रधानमंत्री Jan Dhan Yojana, याचं कारण म्हणजे काय? वित्तीय समावेशनासंबंधी केंद्र सरकारचा सिंगल पॉइंट अजेंडा योजना म्हणजे कुठली? कुठली रे? प्रधानमंत्री Jan Dhan Yojana. ह्या प्रश्न 2015चा आहे, म्हणजे त्यावेळेचा करंटचा प्रश्न होता. उद्देश काय याचा? गरीब लोकांना स्वस्त व्याजदरात गृहकर्ज देणे, महिला बचत गटांना प्रोत्साहन देणे, देशात आर्थिक समावेशनाला काय प्रोत्साहन देणे. पर्याय क्रमांक किती? 3. आयोगाची खासियत असते. हे काय आपल्या गावातला टेस्ट सिरीजचा पेपर नाही आहे, हा कुठले हाणून दिला. एक जर करेक्ट असेल तर इतर 3 कोणाचे तरी करेक्ट आन्सर असते. आयोगाची खासियत आहे आणि ह्याच कारणामुळे हे कोणाच्याच आपल्या टेस्ट सिरीजले प्रश्न येत नाही. हे मेन आहे. हा सीपीओ आहे टेस्ट सिरीज मध्ये प्रश्न न येण्याचे. हा करेक्ट आन्सर आहे. गरीब लोकांना स्वस्त व्याजदरात गृहकर्ज उपलब्ध करून देणे. आता एक योजना आहे जी गृहकर्ज देत नाही पण पैसे देते, प्रधानमंत्री हाऊसिंग स्कीम. आठवते आयोगाने त्याचं अचिव्हमेंट विचारलं होतं, किती कोटी घरं बांधले, आणि आयोग बघा कसा आहे, कोटी नाही म्हटलं त्यानं, त्याचं हजारात रूपांतर केलं, सॉरी 100 लाख म्हणजे कळलं का, असं त्याचं उत्तर दिलं होतं. मागास भागातील महिला बचत गटांना प्रोत्साहन देणे, कुठली योजना आहे? बचत गटासाठी कुठली योजना आहे? कुठली? ऑनलाईन वाले कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, बचत गटाच्या व्याजदरासाठी कुठली योजना आहे? त्याचं जुनं नाव मी सांगतो, त्याचं जुनं नाव आहे लाईव्हलीहुड मिशन.
National okay rural livelihood mission. त्याच्या नावामध्ये बदल झाला आणि ते नाव एका बीजेपीच्या महान नेत्याच्या नावानं हे देण्यात आलेलं आहे. कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. उपेक्षित समुदायांना आर्थिक मदत करणे म्हणजे मुद्रा योजना सारख्या वगैरे यामध्ये येऊ शकते. अंत्योदय, येस. तर या प्रकारे पर्याय क्रमांक किती? 3. आता प्रश्न येतो की प्रधानमंत्री जनधन योजनेला किती वर्ष पूर्ण झाली? किती वर्ष? 10 वर्ष ही काय झाली? पूर्ण झाली, बरोबर. आणि 10 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने 100% यावर काय बनेल? प्रश्न हा बनेल. मी पुन्हा सांगतो, प्रधानमंत्री ओके Jan Dhan Yojana ही वित्तीय समावेशनाची भारताची सर्वात मोठी योजना आहे. याचं कारण म्हणजे काय, या एका योजनेमुळे सगळ्यांपर्यंत काय पोहोचवल्या? बँकिंगच्या सुविधा आपल्या पोहोचलेल्या आहेत. तर काय आहे बेसिक नोट्स आहे आपली, एकदा बघून घ्या. चला इथं बघा, 28 ऑगस्ट 2014ला या योजनेची काय झाली? सुरुवात. किती ऑगस्ट? 28 ऑगस्ट 2000 किती? 14. विषय कळले इथपर्यंत. आणि 24-25 मध्ये 3 कोटीहून अधिक खाते उघडण्याचे काय लक्ष होते या वर्षाचे. आणि या योजनेला किती वर्ष झाले? 10 वर्ष पूर्ण. मार्च 15 मध्ये उघडलेल्या 147 दशलक्ष खातीपासून मार्च 24 मध्ये 520 दशलक्ष खात्यापर्यंत पोहोचलेला आहे अकाउंट नंबर 1. थांबा, तुम्हाला 0 रुपयावर अकाउंट चालते, कितीवर? झिरोवर. पण मोदीजी बघा एक वाक्य नेहमी म्हणते की 0 रुपयावर अकाउंट चालते, पण आपल्या लोकांनी बरेचसे पैसे त्यामध्ये काय केले आहे? जमा केलेले आहे. मार्च 15 मध्ये 5600 कोटी होत्या, तर 10 वर्षानंतर 2.32 ट्रिलियन इतक्यापर्यंत वाढल्या. समजलं इथपर्यंत? 30% चक्रवाढ सरासरी वाढीच्या दराने ठेवीच्या रकमेत काय झाली? वाढ झाली. ओके, चला त्यानंतर एक योजना आहे. वित्त मंत्रालयानुसार प्रधानमंत्री जनधन योजनेने एकूण 53.13 कोटी खात्याचा टप्पा पार केला. किती कोटी? 53. लक्षात राहील? किती कोटी? किती कोटी रे? 53. त्यापैकी सर्वात महत्वाचं 55% हे महिला खातेदार असून, ओके, 55 हे टक्के 66.6 जनधन खाती ग्रामीण आणि निमशहरी भागात आहे. याचा अर्थ काय? पुरुषांपेक्षा महिलांची खाती जास्त आणि शहरी भागापेक्षा ग्रामीण भागातील खाती जास्त. इथं मग आपला लॉजिक लावेल. काय लॉजिक लावेल? नाही नाही, ग्रामीण भागामध्ये अकाउंट जास्त राहत नाही, कोण्या भागामध्ये असेल? शहरी. याला म्हणतात तोंडाला मारून येणे स्वतःच. कळलं का? आयोग बरोबर ठरवून गेम करते.
2024चे पेपर घ्या आणि त्याच्यात लॉजिक सांगा. हे लॉजिक 6 महिन्यांनी गेलं, आता नाही निघत. कळलं का इथपर्यंत? त्यामुळे महिलांचं प्रमाण काय रे जास्त आणि ग्रामीण भागामध्ये अकाउंट काय जास्त आहे. राहील लक्षात इथपर्यंत? आकडे नाही राहिले तरी चालते. 56% महिला आहे, 66% काय आहे खाती आहे, बरोबर. त्यानंतर DBT direct benefit काय ट्रान्सफर, हे जाऊ द्या, हे काही गरज नाही आहे. चलो, यामध्ये बघा वैशिष्ट्य काय प्रधानमंत्री जनधन योजनेचं. आयोगाने प्रश्न विचारला होता विमा आणि आयोगाने समोर लिहिला होता कृषी विमा. तर विमा आहे पण कृषी विमा नाही आहे. आयोगाच्या प्रश्नामध्ये कृषी विमा होता, आता याच्या कुठं कृषी विमा येणार आहे? लावलेलं लॉजिक आपल्या पोरांना त्या प्रश्नाला. सर म्हणे विमा आहे, आम्हाला असं वाटलं 1 रुपयामध्ये पीक विमा निघते, मग खात्यातून निघाला पाहिजे. मग आय म्हणलं भाऊ हे ते डोकं चालणार असं आयोगाला माहीत होतं, मग आयोगाने तसं दिलं. कळलं का? हा, किमान शिलकीची अट नाही, म्हणजे 0 रुपयावर कार्यक्रम चालतो. मोफत काय मिळते? Debit card. अपघात विमा किती लाखापर्यंत? 1 लाख. आणि 18 पासून नवीन उघडले असेल तर किती? 2 लाख. ओडी म्हणजे जर बरोबर तुम्ही चालवलं तर तुम्हाला ओडी म्हणजे कर्ज मिळते. किती रुपयाचा? 10,000 रुपयापर्यंत. पहिले 5 उजक, त्यानंतर DBT. Okay, चला कळलं. आणि यामध्ये काय विमा, पण कोणता विमा? जीवन विमा, ना की हा प्रश्न आहे आयोगाचा PYQ. चला समजलं. हे नोट्स मी टाकून देतो टेलिग्रामवर, काय प्रॉब्लेम नाही. आणि या तऱ्हेनं या योजनेमुळे भारताचा हा निर्देशांक अतिशय काय गेला, हा वर गेला. चला कळलं. चलो फायनल रिव्हिजन करा. 0 ते किती? 100. इंडेक्स शिकताना काय काय शिकवलं मी बेसिक मध्ये बोललेलं आहे तुम्हाला. चला कळलं इथपर्यंत. किती आहे स्कोर? 67. ओके, आदल्या वर्षी किती? 24. किती घटक? 3. 97 काय निर्देशांक म्हणजे एकूण आयाम. चला समजली इथपर्यंत. आणि प्रसिद्ध बाय कोण? प्रसिद्ध बाय कोण? Okay, Reserve Bank of India. बस एवढं जरी केलं तरी मोर दॅन काय सफिशियंट आहे. इंडेक्स का बरं अभ्यासायचे असतात? इंडेक्स का? कारण हा समावेशन टॉपिक राज्यसेवा पूर्वला आहे आणि विकास टॉपिक तुमच्या कंबाईन मेन्सला आहे आणि आयोग करंट मध्ये सुद्धा इंडेक्स हा विचारत असतो. ठीक आहे परत याची नोट्स तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल. ओके, पुन्हा सूचना, डाउनलोडचे ऑप्शन आलेले आहे दोन्हीला, पण नेट चालू पाहिजे, बरोबर. पहिल्यांदा स्टेप नंबर 1, ॲप अपडेट करून घ्या दोन्ही बॅचवाल्यांनी, आरंभ आणि प्रहार बॅचवाल्यांनी. प्रतिसाद तर प्रमाणाच्या वर आहे. पहिले ॲप डाउनलोड करा, त्यानंतर मग डाउनलोड ऑप्शन येईल. डाउनलोड झालं तर ॲपमध्येच होते, विषय कळला का? आणि अनलिमिटेड व्ह्यूज आहे दोन्ही बॅचेसला आणि नेट चालू पाहिजे हे लक्षात ठेवायचं. तुम्ही म्हणाल डाउनलोड करते नेट बंद करते, तसं होत नाही. चला समजली परत. आणि खाली PDF मी PPT आणि नोट्सची खाली मी टेलिग्रामची लिंक टाकतो.